नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्ताने पत्रकार संजय कांबळे यांच्याकडून विविध कार्यक्रमांचं आयोजन, बचत गटांना मार्गदर्शन. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त पत्रकार संजय कांबळे यांनी विविध कार्यक्रमांसह गावातील महिला बचत गटांना विविध प्रकारच्या योजना, महिलांसाठीचे कायदे, शैक्षणिक सोयीसुविधा आदींचे मार्गदर्शन केले. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती संपूर्ण जगभर मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात आली. भव्य दिव्य मिरवणुकीसह विविध सामाजिक उपक्रमांनी ही जयंती साजरी करण्यात आली. पत्रकार संजय कांबळे यांनी वरप येथील डॉक्टर अक्षय पॅलेस इमारतीत अंगणवाडीच्या मुलांना ड्रेस वाटप केले. यावेळी कल्याण तहसीलदार सचिन शेजाळ, तालुका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश कदम, उद्योजक मोहनशेठ बाबा हे उपस्थित होते. दुपारच्या सत्रात कल्याण तालुक्यातील मानिवली हद्दीतील कातकरी आदिवासी वाडीत जाऊन आदिवासी मुला-मुलींना ड्रेस व खाऊ वाटप करण्यात आला. यावेळी येथील अंगणवाडी सेविका रोहिणी गायकर, सुनीता गायकर या उपस्थित होत्या. सायंकाळी डॉक्टर अक्षय पॅलेस इमारतीच्या महिलांसाठी खेळ पेशवाई पैठणीचा याचे आयोजन करण्यात आलं होतं. तर गावातील महात्मा ज्योतिबा फुले महिला बचत गटाच्या महिलांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महिलांसाठी केलेलं कार्य, विविध शासकीय योजना, महिलांचे हक्क, कर्तव्य याबाबतीत मार्गदर्शन केलं. ते म्हणाले, तालुक्यात 1710 बचत गट आहेत, तर जिल्ह्यात 8500च्या आसपास आहेत. जिल्हा परिषद बचत गटासाठी विविध योजना, उपक्रम राबवित असते, त्याचा लाभ घेण्याचं आवाहन त्यांनी केलं. महिला घराबाहेर पडल्या, स्वतःच्या विकासासह समाजाचा, राज्याचा विकास केला तर खऱ्या अर्थाने जयंती साजरी करण्याचा आनंद मिळेल, असं त्यांनी सांगितलं. यावेळी बचत गटाच्या अध्यक्षा एकता भालेराव, सचिव सरिता प्रसाद, प्रियांका भालेराव आदी महिलांनी पत्रकार श्री कांबळे यांचा सत्कार केला. यावेळी बचत गटाच्या सदस्यांसह परिसरातील लहान थोर मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अच्छा रहो, संविधान का पालन करो. बाबा साहब ने जो भी कायदे बनाए, आपके संरक्षण के लिए बनाए, लेकिन उसका गलत इस्तेमाल मत करो.